शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीसोबत पूरक व्यवसायाकडे वळावे. शेतीपूरक उपक्रम सुरू करून उत्पन्नाचे नवे स्रोत तयार करता येतात. अशा उपक्रमांमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक सक्षमीकरण होईल, असं मत सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी व्यक्त केलं. कोपरगाव बेट येथील राष्ट्रसंत जनार्दन स्वामी भक्तनिवास क्रमांक 2 येथे संजीवनी उद्योग समूह आणि संजीवनी फार्मर्स फोरम यांच्या सहकार्यानं आयोजित शेतीपूरक व्यवसायातील संधी शेतकरी मेळाव्यामध्ये ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार स्नेहलता कोल्हे होत्या. कार्यक्रमाची सुरुवात माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या प्रतिमेच्या पूजनानं झाली. पूजन माजी आमदार स्नेहलता कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे आणि मत्स्य संस्थेचे उपाध्यक्ष अंबादास पाटोळे, शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष राजेंद्र कोळपे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती साहेबराव रोहम यांच्या हस्ते करण्यात आले. बँक ऑफ इंडियाचे प्रतिनिधी नितीन ढसाळ, संदीप खेमनर आणि अविनाश जाधव यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. प्रारंभी संजीवनी ग्रुप हेड न्यू व्हेंचर्स संजीव पवार यांनी प्रास्ताविक केलं. ते म्हणाले की संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे आणि चेअरमन विवेक कोल्हे यांनी शेतकऱ्यांची आर्थिक क्रयशक्ती वाढवण्यासाठी विविध शेतीपूरक संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी आपल्या भाषणात सांगितलं की स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी भविष्यातील धोके ओळखून शेतकऱ्यांना शेतीसाठी जोडधंद्याची संकल्पना दिली. महिलांसाठी बचत गटांच्या माध्यमातून आर्थिक शिस्तीचा पाया घातला आणि त्यांना स्वयंपूर्ण बनवण्यासाठी विविध दिशा दाखवल्या. आज महिलांनी बचत गटांबरोबरच शेतीपूरक व्यवसायातही योगदान द्यावं, त्या उत्तम पद्धतीनं आर्थिक प्रगती साध्य करू शकतात. तर विवेक कोल्हे यांनी सांगितलं की संजीवनी फार्मर्स फोरममार्फत शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायाचे मार्गदर्शन, प्रशिक्षण, विपणन आणि सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून दिल्या जात आहेत. यावर त्यांनी माहिती दिली. मत्स्यशेती, केशर, मशरूम, कोरफड, रेशीम, बांबू यासारखे पर्याय शेतकऱ्यांना उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितलं.
ते म्हणले, हो शेतकरी आहेत पण मासे काही सोडले नाही. तेव्हा ते मासे सोडायचं काम आपण ताईंकडे द्या, सांगा वहिनींचा निरोप आहे, हे मासे मी सोडायला सांगितलं, ते तुला पाहायला सांगितलं. अशा पद्धतीने हा व्यवसाय एक चांगल्या पद्धतीने आपल्या शेतीला पूरक असा होऊ शकतो. एक चांगला उपक्रम घेऊन भैया काम करत आहे. कारण राजकारण 24 तासाचं नाहीये असं आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. साहेब बरेच जण जुने कार्यकर्ते भेटतात, म्हणायचे साहेब आम्हाला भेटले की म्हणायचे पाय खत घाला, म्हणजे आपल्या रानात आपण स्वतः बांधाने चाला, शेतात स्वतः चक्कर मारा, पाटील की नको फक्त किंवा उंटावर शेळ्या नको. तर अशा पद्धतीने साहेबांचं सांगणं असायचं की सगळं जरी राजकारण समाजकारण करायचं असेल तर आपला जो उद्योग व्यवसाय आहे त्याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे. आणि त्या पद्धतीने हा मत्स्य व्यवसाय आता शेतकरी मजूर मिळत नाही, कल्पना आहे किंवा मजुरी जास्त वाढलेली आहे, अशा वेळेस मजुरी विना आणि आहे त्या तळ आणि पाण्याच्या मध्ये आपण ही व्यवस्था करू शकतो. आणि इतक्या चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन जर पवार साहेब किंवा त्यांची टीम त्या मत्स्य व्यवसायाचे मार्गदर्शन करण्यासाठी स्वतः तळ्यावर येत असेल तर मला वाटतं काहीच हरकत नाही. आणि आता त्यांनी सांगितलं की मत्स्य बीजीची निर्मिती सुद्धा आपण करणार आहोत. त्यामुळं आपल्याला ते मत्स्यबीज सुद्धा दिलं जाणार आहे आणि इतकी इतकी चांगल्या पद्धतीने व्यवस्था जर असेल तर या व्यवस्थेचा फायदा आपण सगळ्या शेतकऱ्यांनी घ्यावा असं मला वाटतं. ज्यांना शक्य नसेल, ज्यांना इतर काही कामं असतील, इतर उद्योग व्यवसाय असेल, त्यांनी महिलांसाठी सुद्धा, शेतकऱ्यांसाठी, महिलांनाही सुद्धा खूप कष्टाळू असतात, त्यांनाही बऱ्याचदा वाटतं मी काहीतरी करावं, तर हे काम त्या छानपणे करतील. आणि ज्या महिलांना हे शेतकऱ्याचं काम करायचं असेल त्याची नाव नोंदणी आपण करा, त्यांच्यासाठी आपण एक वेगळा अभ्यास वर्ग निश्चित.
खर्चामध्ये, कमी पैशामध्ये, कमी वेळेमध्ये जास्त उत्पन्न कुठल्या याच्यातून येऊ शकतं आणि मग याचा अभ्यास आपण केला. साधारणपणे मगाशी पवार साहेबांनी सांगितलं की आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. जवळपास 60-65% लोक हे कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. करोनाच्या काळामध्ये बघितलं तर सगळे सेक्टर हे निगेटिव्ह ग्रोथमध्ये होते, फक्त कृषी क्षेत्राचा विकास दर हा सकारात्मक होता. आज जरी विचार केला तर याच्या मागचं थॉट प्रोसेस काय आहे किंवा वैचारिक आपण काय पुढे घेऊन चाललो आहे, याच हेतूने की तालुका देखील आपला कृषीप्रधान तालुका आहे आणि म्हणून आपल्या तालुक्यामध्ये आपण जर नगर जिल्ह्याचाच जर बघितलं तर जवळपास खरेदी विक्रीच्या तुलनेमध्ये 3 नंबरला नगर जिल्ह्यामध्ये कोपरगाव तालुक्याचा येतो. हळूहळू दरडोई उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सर्वच जण प्रयत्न करत आहे. आपला देखील काळाच्या ओघात काही पाण्याच्या तुटवड्यामुळे आपणही अडचणीत आलो, नाही तर एकेकाळी कोपरगावची बाजारपेठ ही इतर तालुक्यांपेक्षा अधिकची चांगल्या पद्धतीची बाजारपेठ होती. सुदैवाने समृद्धी महामार्ग गेलेला आहे. जवळपास 100 किलोमीटरच्या आत 3 एअरपोर्ट आहे, ज्या ठिकाणून एक्सपोर्ट, कृषी मालाचा एक्सपोर्ट त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतो आहे. शिर्डी एअरपोर्ट देखील कार्गो त्या ठिकाणी चालू झालेला आहे. समृद्धी महामार्गामुळं 3 तासावर JNPT port, जिथून समंत जगभरात एक्सपोर्ट ज्या ठिकाणी होतंय आणि त्याच्याही पुढं जाऊन वाढवण बंदर ज्याला आपण म्हणतो, आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये.
मेळाव्याच्या शेवटी कोपरगाव औद्योगिक वसाहतीचे उपाध्यक्ष केशवराव भवर आणि इतर शेतकऱ्यांनी शेतीपूरक उद्योगांबाबत प्रश्न उपस्थित केले. त्याचे अभ्यासपूर्ण उत्तर विवेक कोल्हे यांनी दिले. आभार बाजार समितीचे सभापती साहेबराव रोहम यांनी मानले. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.